नमस्कार, आपण पाहत आहात GS9 Marathi news. मोठी बातमी बुलढाण्यातून. बुलढाणा जिल्ह्यातील सैलानी इथं थरारक खुनाची घटना घडली आहे. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान. इंदिरानगर बुलढाणा येथील 36 वर्षीय शेख नफीज शेख हफीज उर्फ बाब्या याचा काल मध्यरात्री बेरहमीनं खून करण्यात आला. मिळालेल्या माहितीनुसार, बाब्या अमावस्येनिमित्त सैलानी इथं आला होता. दर्ग्याजवळ त्याच्यावर 3 ते 4 जणांनी हल्ला केला. प्रथम लाकडी राफ्टरनं मारहाण केली आणि नंतर चाकूनं वार करून त्याचा खून करण्यात आला. धक्कादायक म्हणजे हल्ल्यापूर्वी बाब्यानं आपल्या काही साथीदारांना कॉल करून धमकी दिली होती की माझी टीप पोलिसांना देता तर आता तुम्हाला चाकू खुपसतो. या कॉल नंतरच वाद निर्माण झाला आणि हा खून घडल्याचं प्राथमिक तपासातून समोर आलं आहे. घटनास्थळावर जिल्हा पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक आणि उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांनी भेट देऊन तपासाचा आढावा घेतलाय. या प्रकरणी 146/2025 अंतर्गत भारतीय न्याय संहिता दंड 103(1) 35 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान पोलिसांनी या खुनाच्या प्रकरणात तीन आरोपींना ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे. या थरारक खुनामुळे बुलढाण्यात खळबळ उडाली आहे.